नमस्कार मित्रांनी मंडळींनो, घोड्यावरून युद्ध करताना खंडोबा आणि म्हाळसा यांची खूप सुबक अशी मूर्ती रेखाटली आहे. तसेच एक माकड आपल्या डाव्या गालावर हात ठेवून उभे आहे. त्याच्या बाजूला एक न्हावी दाढी करताना दिसत आहे. त्याच्या बाजूला एक माकड उभे आहे. तसेच त्याच्या बाजूला लोहार काम करतानाची सुबक अशी मूर्ती मूर्तिकाराने बनवली आहे. होळी दहनाच्या दहनाच्या ह्याच्यावर होलिका बसवून तिने भक्त प्रल्हादाला मांडीवर घेतले आहे. तसेच बाजूला हिरण्यकशिपूची मूर्ती आहे. तसेच एक बाजूला मुलगा कसरत करताना दिसत आहे. तसेच पृथ्वीवर उभी असलेली मुलगी दर्शवण्यात आली आहे. त्याच बाजूला एक मुलगी वाचताना दर्शवण्यात आली आहे. तसेच त्या बाजूला भीष्माचार्य बाणाच्या शय्येवर असलेली मूर्ती दर्शवण्यात आली आहे. तसेच श्रीकृष्ण भगवान आशीर्वाद देताना व अर्जुन हात जोडून खाली बसलेला. त्याच्या बाजूला फळ विकताना एक महिला दर्शन दाखवण्यात आली आहे. तसेच फळ विकताना एक माणूस दाखवण्यात आला आहे. तसेच त्या बाजूला महिला भांडी विकताना दाखवण्यात आली आहे. तसेच खूप विविध अशा मूर्त्या मूर्तिकाराने खूप सुंदर पद्धतीने बनवल्या आहेत. त्याच्या बाजूला मच्छी विकताना एक महिला दर्शवण्यात आली आहे. त्याच्याच बाजूला एक खेकडे विकताना त्या महिलेची मूर्ती दर्शवण्यात आली आहे. तसेच बाजूला मच्छी कापणाऱ्या महिलेची मूर्ती दर्शवण्यात आली आहे. तसेच मच्छी घेऊन बसलेल्या महिलेची मूर्ती दर्शवण्यात आली आहे. एक महिला टोपलीत मच्छी घेऊन जातानाची मूर्ती दर्शवण्यात आली आहे. कुंभार आपल्या दुकानात मडकी विकताना मूर्ती दर्शवण्यात आली आहे. कसा वाटला मित्रांनो आमचा हा व्हिडिओ? आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या न्यू मराठी काव्यांजली चॅनल लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.